गणेशाय नमः. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभो सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं. गणेशप्रिया योगिराजा समर्था महातापसी पूर्णवाद प्रणेता तया पावना पौर्णिमा पूर्णचंद्रा. नमस्कार माझा सद्गुरु रामचंद्र. बुद्धिदाता मंगलमूर्ती श्री गजानन पूर्णवादाचार्य परमपूजनीय जीवन सम्राट सद्गुरु समर्थ डॉक्टर रामचंद्र महाराज, पूर्णवाद वर्धिष्णू शिष्यवत्सल सद्गुरुनाथ विष्णू महाराज, या देवालयाची अधिष्ठात्री देवता विठ्ठल रुक्मिणी, सती सौभाग्यवती मनकर्णिका माता, सती सौभाग्यवती विमल माता, आदरणीय गुणेश दादा, आदरणीय प्रज्ञावंत डॉक्टर लक्ष्मीकांत दादा, मोक्ष श्री विभूताई व माझे पूर्णवादी शिक्षक तीर्थरूप कैलासवासी अण्णा व माझे पुराणाचे गुरु वेदमूर्ती विनायक काका बाबरेकर गुरुजी यांच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी उपस्थित सर्व मातृचरणांच्या चरणी नमस्कार करून मी माझ्या आपल्या आजच्या अध्यायाला सुरुवात करत आहे. काल आपला दुसरा अध्याय झाला. त्या दुसऱ्या अध्यायामध्ये आपण बघितलं की वसुदेव आणि देवकीचा विवाह अत्यंत मंगलाशा प्रसाचा प्रसंग. इकडे वरात निघालेली आहे. स्वतः कृष्ण स्वतः कंस हा सारथ्य करत आहे आणि त्याच वेळेस आकाशवाणी झाली, अरे मूर्खा, तू कोणाची वरात काढतोयस म्हणे, हिच्या उदरी जे एक बाळ जन्मणार आहे म्हणे तेच तुझ्या मृत्यूला कारणीभूत होणार आहे म्हणे, हिचा आठवा मुलगा हा तुझ्या मृत्यूला कारणीभूत होणार आहे म्हणे. आणि ते शब्द जसे कंसाच्या कानावरती पडले, ताडकन रथाच्या खाली उतरला. आणि मग पुढचं आपल्याला सर्वांना आपण ते काल बघितलेलं आहे. आणि मग त्यानंतर हळूहळू इकडे कंसाने देवकीचे साही जे अपत्य होते त्यांचा वध केला, त्यांना ठार मारलं. मग आता सातव्याची वेळ आली. मग सातव्याच्या वेळेस पुन्हा एकदा क्षीरसागरामध्ये भगवान विष्णूंनी शेषाला सांगितलं की अरे म्हणे, मागच्या अवतारामध्ये तू अठ्ठावीस अयन तुला माझ्याकडून खूप कष्ट झाले. तुम्ही अठ्ठावीस अयन म्हणजे चौदा वर्ष जो लक्ष्मण होता तो, आपल्याला माहिती आहे की नुकताच परवा आपलं उत्तरायण सुरू झालं, दक्षिणायन संपून उत्तरायण सुरू झालं. तू खूप कष्ट सोसलेस म्हणे, पण आता या जन्मा काय कर म्हणे, तू माझा मोठा बंधू हो म्हणे, मी तुझी खूप सेवा करेल म्हणे, आणि आपण दोघ जण आपण गोकुळामध्ये जाऊन वेळोवेळी त्या दैत्यांचा जे आपल्या जन्माच्या अगोदरपासून आपली वाट बघतात म्हणे, आपण त्यांचा वध करू म्हणे. आणि असं त्याला सांगून की नंतर सातव्या वेळेस तो गर्भ देवकीच्या उदरी आला. पण त्याच वेळेस इकडे भगवान श्री हरी विष्णूंनी योगमायाला सांगितलं की तू तिचा गर्भ घे आणि यशोदा आणि नंद यांच्या घरी जी वसुदेवाची पत्नी राहतीये रोहिणी, तिच्या गर्भात नेऊन ठेव. आता वसुदेवाची पत्नी जी रोहिणी होती ही गोकुळात होती आणि एकदम तिला जाणवलं की अरे सातव्या महिन्याचा गर्भ आणि तोही माझ्या उदरी, ती भयभीत झाली. मग ही गोष्ट जशी नंदबाबाला आणि यशोदा मैयाला कळाली, सर्वजण तिला नाव ठेवायला लागले आणि मग ती सुद्धा थोडीशी खजील झाली, नेमकी देवा हा काय चमत्कार झाला. पण त्याच वेळेस आकाशवाणी झाली, अरे घाबरू नका, ही सर्व श्रीहरी विष्णूंची योजना आहे. हा गर्भ देवकीचा असल्या कारणाने हा मुद्दा मी तो सुरक्षित ठिकाणी आणून ठेवलेला आहे. आणि मग त्यानंतर काय झालं, इकडे पुन्हा या कारागृहामध्ये सगळीकडे चर्चा, कारण कंसाने सांगून ठेवलेलं होतं क्षण आणि क्षण डोळ्यात तेल घालून तुम्ही पहारा द्या आणि प्रत्येक क्षणाची मला तुम्ही बातमी, त्याचा निरोप, त्याचा समाचार तुम्ही मला देत चला. मग आता यांना कळालं की अरे सात महिन्याचा गर्भ होता आणि अचानक तो कस काय गर्भगळीत झाला, की त्याला शब्दच तो गर्भगळीत होणं. कंसाला पर्यंत ही बातमी गेली. कंसाला धन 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 पाय आपटत, बघितलास का म्हणे, गर्भ सुद्धा तो जागेवरती जिरला. पण त्यावेळेस देवकी मातेच्या चेहऱ्यावरचं जे तेज होतं ते अपरंपार होतं. आणि इथे मोठं सुंदर अशा प्रकारची वाक्यरचना यांनी केलेली आहे की ज्याप्रमाणे एखाद्या हत्तीच्या समोर एखादा मच्छर यावा, त्याप्रमाणे देवकी समोर हा कंस जाणवत होता. ज्याप्रमाणे एखादा वाघासमोर एखादी बकरी यावी, त्याप्रमाणे हा कंस जाणवत होता. ठीक आहे, मग तो जोरात पुन्हा एकदा, आता दुष्टच तो हसत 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 तो पुन्हा निघून गेला. मग त्यानंतर पुन्हा इकडं भगवान श्रीहरी विष्णू मग यांनी माता लक्ष्मीला काही आज्ञा केल्या. त्यांनी तिला असं सांगितलं की विदर्भ देशाचा राजा जो भीष्मक आहे म्हणे, याच्या राणीच्या उदरी तू तिकडे जन्म घे, मी आता चाललो म्हणे देवकी मातेच्या गर्भात. आणि मग देवकी मातेच्या गर्भामध्ये श्रीहरी विष्णू आले. आणि जसं श्रीहरी विष्णू तिच्या गर्भात आले, अत्यंत तेज तिच्या मुखावरती, आणि ती बोलायला लागली, कुठे ते कंस, त्याला धरून आणा, एका मुष्टीत त्याला पाडतो. कुठे तो चाणूर, कुठे ते दैत्य, त्या सर्वांना धरून आणा, एका क्षणार्धात मी सर्वांना लोळवतो, मी स्वतः पुरुषोत्तम आहे. अशा प्रकारचं ते संभाषण ती करायला लागले. वसुदेव घाबरले. अगं म्हणे तू काय बोलतोयस म्हणे, हे पहारेकरांनी ऐकलं ते जाऊन सांगतील की म्हणे त्याला, कंसाला. अशा प्रकारचं दोघांचं संभाषण चालू असताना मात्र त्याच वेळेस भगवान श्री विष्णू तेथे प्रकट झाले. अत्यंत मुखावरती त्यांच्या कांती, चार हात, शंख चक्र गदा आणि पद्म, पीतांबर, गळ्यामध्ये कस्तुरी माळ, अशा प्रकारचे भगवान श्री हरी विष्णू तेथे आले आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही आता काळजी करू नका, मी आहे ना, मी सर्व सांभाळून घेईन, तुम्ही काळजी करू नका. अशा प्रकारचं त्यांना सांगितलं आणि ते पुन्हा अदृश्य झाले. पण मग इकडे कंसाकडे काय झालं, आणि कंसाचं जे यांनी वर्णन केलेलं आहे, मला असं वाटतं की ते त्यांच्या शब्दात सांगितलं तर अजून याच्यातला थोडासा रंग वाढेल. की कंसाला जो ध्यास लागला होता, आठवा आठवा करत करत तो सतत आठवाच आठवत होता. आणि म्हणून यांनी मोठं सुंदर सांगितलंय की देवकी होताची गर्भिना, जागा नेत्री तेल घालून, आठव्याची आठवण विसरू नका सर्वथा. देवकी उदरीचा आठवा, निज ध्यास बैसला कंस भावा, जनीवनी आघवा, आठवा आठवा आठवत, जागृती सुषुप्ती स्वप्नी, आठवा दिसे ध्यानी मनी, आठवा दिसे भोजनी, आठवा शयनी सोडेना, भूमी दिसे आठव्या ऐसी, आठवा दिशे आकाशी, आठव्याने वापिले त्यासी, दिवस निशी आठवा. म्हणजे जागृती, स्वप्न, सुषुप्ती, खाताना, पिताना, झोपताना, भूमीवरती, आकाशात, सगळीकडे त्याला आठवा आठवा. आणि जणू काही तो त्या भीतीनं इथं तो देवाचा दावा करायला लागला. कृष्ण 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 चालू झालं. इकडे इकडे गोकुळात काय झालं, तोपर्यंत बलराम भैयाचा जन्म गोकुळामध्ये झाला आणि मोठ्या थाटामाटामध्ये मग माता यशोदेनं आणि नंदबाबांनी त्याचं बारसं केलं आणि बळीभद्र असं त्याचं पुढं नाव ठेवण्यात आलं.
इकडं आता आनंदोत्सव सुरू झाला. सगळ्या गोकुळामध्ये सर्वांना आनंदाची बातमी की नंदबाबाच्या घरी आज संध्याकाळी नामकरण विधी सोहळा होणार आहे, सर्वांनी उपस्थित राहावे. आणि त्यानंतर लगेच सर्वांची भोजनाची व्यवस्था नंदबाबाच्या घरी केलेली आहे. सर्वकडे आनंदी आनंद. पण मग आता इकडे पुन्हा काय झालं? इकडे झालं आता हळूच त्या दिवशी जो होता त्याचं इथं सुंदर अशा प्रकारचं वर्णन आलेलं आहे. वर्षा ऋतू श्रावण मास बुधाष्टमी कृष्ण पक्ष अवतरला कमलद कमलदलाक्ष रोहिणी नक्षत्र ते दिवशी सोमवंशी अवतार म्हणून सांगला चंद्रपुत्रवार झाला शशीचा उद्धार दशाली वंशासी. अष्टमी तिथी होती, रात्रीचे बारा वाजलेले होते आणि भगवान श्री हरी विष्णू यांनी कृष्ण रूपाने या भूमीवरती अवतार घेतला. बोला गोपाल कृष्ण भगवान की जय. आणि जसं त्या बाळाचा जन्म झाला, मातेनं त्याला मांडीवरती घेतलं, त्याचे पापे घेतले, तिलाही मोठं छान वाटलं. अत्यंत गोंडस, अत्यंत गोजिरा अशा प्रकारचं ते रूप तिच्या मांडीवरती होतं. इकडे दोघांच्याही पायामध्ये बेड्या, कडक पहारा, वर्षा ऋतू, काळे कभिन्न ढग आलेले, आकाशात विजा चमकतायत, मुसळधार पाऊस चालू आहे, सोसाट्याचा वारा सुटलेला आहे. आणि त्या सर्व दुःखी वातावरणामध्ये जेव्हा बाळाचं मुखकमल या दोघांनी पाहिलं तेव्हा कुठंतरी तो सुखाचा क्षण जणू काही त्या भगवान पुरुषोत्तमानं त्यांच्या जीवनात आणला की काय. आणि म्हणून यांनी पुन्हा मग त्याला बाबाच्या मांडीवर देण्यात आलं. बाबांनी त्याला बघितलं आणि तितक्यात पुन्हा आकाशवाणी झाली, वसुदेवा वेळ घालू नकोस, या बाळाला घे आणि गोकुळात यशोदेच्या घरी जा. तिथे यशोदेच्या घरी तू याला नेऊन घाल आणि यशोदेची जी पत्नी आहे तिच्या उदरी जी मुलगी जन्मलेली तिला घेऊन तू इकडे ये. अशा प्रकारची ती आकाशवाणी झाली. यांनी पटकन मग आता पायात बघितलं यांच्या बेडे आहे, पण अंतःकरणात विचार होता की हा पूर्ण पुरुषोत्तम आहे, पूर्ण पुरुष आहे, याला कशाच्या आल्या बेड्या, याला कशाच्या आले बंधन. अरे बंधन असतात ते मनुष्य जीवाला असतात, देवाला कसले बंधन आहे हो. तो करतुम करतुम अन्यथा करतुम अशा प्रकारचं त्याचं रूप आहे. मग यांनी पटकन काय केलं, एक ते फळाची टोपली होती, त्या टोपलीमध्ये काय यांचं थोडस जवळ जेवढे इकडे वस्त्र होते ते वस्त्र त्याच्यामध्ये घातले आणि हे बाळाकडे वळाले.
ते बाळ मोठं दिव्य, ते मस्तपैकी अंगठा चोखत पायाचा, सुंदर सुंदर अशा प्रकारचा, आणि मोठं छान गोजीरवाना त्याचं रूप होतं, गोंडस होतं, हसत होता तो. यांनी त्याला घेतलं, त्या पाळण्यात ठेवलं आणि जसं त्या परडीमध्ये ठेवलं, जशी परडी यांनी डोक्यावरती उचलली, सगळ्यात पहिले पायातल्या बेड्या तुटल्या, पायातले बंधनं यांचे निघून गेले. हळूहळू हे जसे त्या कारागृहाच्या दरवाजाकडे आले, तिथल्या सुद्धा कुलपा तुटल्या, कड्या उघडल्या आणि दरवाजे उघडं झालं. आता बाहेरचे सैनिक, आता साक्षात ते पूर्ण पुरुष, सगळ्यांना गाढ निद्रा लागली. कशी गाढ निद्रा लागली? जी आज हिंदू धर्माला लागली तशी ते गाढ निद्रेत होते. हळू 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 आता वसुदेव चालायला लागले, बाहेर आले, पाहतो मुसळधार पाऊस. पण त्यांना असं जाणवलं की आपल्या पाठीमागून कोणतरी येत आहे, तर साक्षात शेष त्यांच्या शिरावरती फणा धरून मग आता चालले, हळूहळू चालले. पाऊस वाढलाय, पावसाचा जोर वाढलाय, हे यमुनेच्या तीरे आलेले आहेत. हे यमुनेच्या मध्ये आता एक एक पावलं उतरतात, हे गोट्यापर्यंत, गुडघ्यापर्यंत, कमरेपर्यंत, छातीपर्यंत हे असे हळूहळू हळूहळू हे चाललेले आहेत. आणि ती यमुना सुद्धा, तिला सुद्धा उधाण आलेलं होतं की कधी भगवंताच्या चरणाचं मला दर्शन होईल. आणि त्याच वेळेस पुन्हा एकदा आकाशवाणी झाली की त्याच्या उजव्या पायाचा अंगठा हा जसा त्या पाण्याला स्पर्श करेल तसं बघ म्हणे पुढे काय होईल. यांनी पटकन थोडीशी टोपली अशी खाली घेतली, बाळाचा पाया, उजव्या पायाचा अंगठा त्या पाण्याला तो चरण स्पर्श झाला आणि तितक्यात बरोबर ती यमुना नदी दुभंगली. कशी दुभंगली हो, याच्यात सुंदर वर्णन आणले. जशी स्त्रीची वेणी असते, जो भांग असतो, अशा दोन भागामध्ये ती विभागल्या गेली आणि वरतून सर्व देव पुष्पवृष्टी करतात, त्यामुळे चिखलाचा प्रश्नच नाही. चालले हळू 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 गोकुळाच्या दिशेने चालले. आले नंदबाबाच्या दारी आले, त्यांच्या अंगणात आले. अंगणातून ते आता दरवाजापर्यंत चालले. हळू दरवाजा उघडला गेला, वसुदेव आतमध्ये गेले. नंदबाबाच्या तिथे आतमध्ये गेल्यानंतर जेथे यशोदा मैया होती त्या यशोदा मैयाच्या बाजूला एक गोंडस गोजीरवान एक बाळ होतं. यांनी हे बाळ तिथं ठेवलं, त्या बाळाला घेतलं आणि हे पुन्हा त्यांच्या परतीच्या प्रवासाला निघाले.
हळूहळू हळूहळू करत करत हे आता यायला लागले. हे जसे कारागृहात आले, आता बघा सोसाट्याचा वारा चालू होता मगवा, सर्व मशाली विजल्या होत्या, पण हे आता जसे जसे ते जायला लागले एक एक मशाल पुन्हा तेवत, आता ती योगमायाच होती ना त्यांच्या हातामध्ये, पुन्हा ती चालू आणि पुन्हा प्रत्येक सैनिक असे जणू काही झोपेतून उठावे त्याप्रमाणे ते उठत होते. आणि जसे आतमध्ये गेले पुन्हा एकदा पूर्ववत कारागृहाचे ते पुन्हा दरवाजा लागला गेला, कड्या लागल्या गेला, कुलपा लागल्या गेल्या, यांच्या पायातल्या बेड्या पुन्हा एकदा यांच्या पायात आल्या. आणि जसं बाळ त्या देवकीच्या मांडीवर ठेवलं, तिनं चमत्कार दाखवायला सुरुवात केली. जोराचा टाहू फोडला. सगळे सैनिक दाराजवळ गोळा झाले. अरे जा जा पटकन कोणीतरी कंसाला सांगा, आपल्या राजाला सांगा. आणि पळत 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 सैनिक कंसाकडे गेले आणि कंसाला सांगितलं की एका स्त्री अपत्याचा रडण्याचा आवाज येतोय. हा कंसाला मोठं भूषण वाटलं. अरे काय देवा म्हणे, हा तुम्ही तर सांगितलं होतं म्हणे आठवा मुलगा आता मुलीच्या रूपाने आलाय काय, घाबरलाय काय? ठीक आहे म्हणे. मग तो पळत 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 तिथपर्यंत आला, दरवाजे उघडले, त्या बाळाच्या दोन्ही पायाला धरलं, गरगर फिरवलं आणि सोडणार तितक्यात तिथं देवी अदृश्य झाली, तिथं देवी दृश्य झाली, तिथं प्रकट झाली देवी. आणि तिनं सांगितलं की काळजी करू नकोस, तुला मारणारा या पृथ्वी तलावरती अवतरलेला आहे, तो सध्या गोकुळात नंदबाबाच्या घरी वाढतोय, काळजी करू नको, तुझा शेवट, त्याने पत्ता पण सांगितलं, तुझा शेवट जवळ आला असं म्हणून ते अदृश्य झाली. आणि इकडे इकडे आता यांच्या बाळलीला चालू झाले. मग सगळीकडे कळालं, मुलगा झाला, मुलगा झाला, मुलगा झाला, नंदबाबाला पण मुलगा झाला, यशोदा मैयाला मुलगा झाला, असं म्हणत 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 सगळीकडे सुंदर वार्ता पसरल्या गेली. आता एवढं आपण देवकीचं चरित्र, श्रीकृष्णाचं चरित्र आपण ऐकतोय. तुम्हाला सांगतो, याच पोथीमध्ये आपली शेवटी तो अध्याय येणार आहे की ज्यावेळेस भगवान श्रीकृष्णाचा विवाह होतो आणि ज्यावेळेस त्यांचा विवाह संपन्न झाला तेव्हा देवकी माता अत्यंत दुःखी अंतःकरणाने भगवान श्रीकृष्णाजवळ त्या जातात आणि त्यांना म्हणतात, अरे बाळा, तू तर म्हणे माझ्या उदरी जन्म घेतला म्हणे, पण तुझं बालपण, तुझ्या खोड्या, तुझा विवाह हे माझ्या नशिबात नाही का रे म्हणे, मला काय या सर्वांपासून दूर करून ठेवलंस म्हणे तू. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी उत्तर दिलं, आई काळजी करू नकोस, पुढच्या अवतारात माझा विवाहच करायचा ना, पुढच्या अवतारात कर बरं तू विवाह. म्हणे कधी आणि कुठे आणि कसा? तर त्यांनी सांगितलं, मी व्यंकटाचल पर्वतावरती मी अवतरित होईल, त्यावेळेस तू बकुळा देवी म्हणून तिथं असशील आणि त्यावेळेस मात्र माझा विवाह तू मोठ्या थाटामाटात संपन्न करशील. आता यामध्ये जेव्हा भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला त्यावेळेसची त्यांची असलेली अंगकांती आणि माझे सद्गुरुनाथ पूर्णवादाचार्य परमपूजनीय डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर यांचं चरित्र आपल्याला सर्वांना माहिती आहे. थोडंसं एक त्या स्वरूपात. आणि जेव्हा रामचंद्र महाराजांचा जन्म झाला तेव्हा त्यांच्या उजव्या पायाच्या तळव्यावरती सूर्य आणि डाव्या पायाच्या तळवावरती चंद्र हे होते. आणि महाराजांची अंगकांती अत्यंत तेजस्वी होती. आणि त्यानंतर जेव्हा एक दिवस यमुना माता थोड्याशा काहीतरी कामामध्ये व्यस्त होत आहे आणि बाळ हा पाळण्यात निजलेला होता, तेव्हा एक दशभुजांकित भुजंग त्यांच्या पाळण्यावरती येऊन छत्र धरत होता. जसा आता भगवान श्रीकृष्णाच्या शिरावरती छत्र धरून तो शेष होता, हा शेष पुन्हा एकदा जणू या कलियुगात त्यांच्या शिरावरती छत्र धरून होता. आणि जेव्हा म्हणतात ना, गार हिंडते आकाशी चित्त तिचे पिलापाशी, आणि आई किती जरी कामात असली तरी सहज एकदा कुठून तरी डोकून बघते बाळ काय करतोय. आणि मग असं यमुना मातेंना जेव्हा वाटलं, त्यांनी जेव्हा डोकावून बघितलं तेव्हा त्या नागाला बघून त्या घाबरल्या, त्या ओरडल्या, थोड्याशा किंचाळल्या त्या. त्याच वेळेस त्या नागाची समाधी भंग पावली आणि त्यानंतर तो नाग हा तिथून निघून गेला. पण त्यानंतर रामचंद्र महाराजांची जी काही दिव्य कांती होती ती हळूहळू हळूहळू लोप पावून फक्त रामचंद्र महाराज मग इतरांसारखेच गोरेपान हे दिसायला लागले. सद्गुरु कृपेने जेवढं मला समजलं तेवढं मी इथं मांडण्याचा प्रयत्न केला. जे काही बरोबर असेल ती सद्गुरूंची कृपा आणि जो काही कमी असेल तो माझ्या अभ्यासांचा कमीपणा. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णु महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. महाराज की जय. कृष्ण भगवान की जय. जय पूर्णवाद.
छान सांगितलं.